नमस्कार, kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. चला आज कोणती रेसिपी बनवूया. आज मी गोड उपवासाची बर्फी बनवणार आहे. अगदी सोपी आहे, दहा मिनिटात होते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, या ठिकाणी एक माप कुठलंही घ्या, एखादं वाटी कप काही पण तुम्ही घेऊ शकता. त्या वाटी या वाटीने आता मी या ही वाटी घेतलेली आहे, या वाटीने मी दीड वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. जास्त वेळ जायला नको म्हणून मी हे शेंगदाणे चांगले भाजून आणि सोलून घेतलेले आहे. आणि याच वाटीनं एक वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो पण मी भाजलेला आहे, तूप न घालता भाजायचा आहे. हाय बघा, हे भाजून घेतलेलं आहे, एकदम असं झालेलं आहे. हे आपण मिक्सरवर बारीकच करायचं आहे. आणि याच वाटीनं मी एक वाटी आणि म्हणजे दोन वाटी घेतलेला आहे, दोन वाटी मी सपाट घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्यात दीड वाटी सुद्धा गूळ घालू शकता. दोन वाटी गूळ लागतोच, पण मी थोडासा कमी केलेला आहे, जास्त गोड नको म्हणून. तुम्हाला गोड आवडत असेल तर दोन वाटी तुम्ही गूळ घालू शकता, नाहीतर तुम्हाला गोड कमी पाहिजे असेल तर दीड वाटी सुद्धा तुम्ही घालू शकता. आता या ठिकाणी झालं. आणि एक चमचा तूप, एवढंच आपल्याला हे साहित्य लागणार आहे. आता सुरुवातीला आपण काय करूया, हे शेंगदाणे बारीक करून घेऊया. म्हणजे जास्त पण बारीक करायचे नाही, ते एकदम पीठ पण करायचं नाही आहे. आणि हे खोबरं हे पण बारीक करायचं आहे. आणि काजू आणि बदाम, काजू बदाम जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही भाजून याच्यामध्ये घालू शकता. खूप स्वादिष्ट बर्फी लागते. तर चला मग आपण आता हे पहिला बारीक करून घेऊया. हे बघा, या ठिकाणी मी हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. शेंगदाणे मात्र चांगले भाजा आणि पोलपाटे त्याचे काढण्यासला काढू शकता, तसंच तुम्ही बारीक केला तर काय प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीनं मी शेंगदाणे बारीक केलेले आहे. आणि ते भाजलेले खोबरं सुद्धा मी ते लगेच बारीक होतं ना, त्यामुळे हे आता हे दोन्ही मिश्रण आपण एकत्र करून ठेवायचं. त्याच्यामध्ये काजू बदाम असेल तर तुम्ही भाजून घालू शकता. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये फक्त एक चमचा तूप घालायचं. एक चमचा फक्त तूप घालायचा. एक चमचा म्हणजे आपला पोहेचा चमचा असतो ना, त्यातला मोठा चमचा, एक चमचा तूप घातलेला आहे. आता याच वाटीने एकच माप कुठलंही ठेवा, म्हणजे तुमची बर्फी अगदी परफेक्ट होते. याच एक याच वाटीने मी या ठिकाणी दोन वाटीला थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. तुम्ही याला परफेक्ट माप म्हणजे दोन वाटीच असतं, पण काही जणांना गोड आवडतं, काही जणांना थोडंसं गोड कमी लागतं. गोड कमी लागत असेल तर दीड वाटी घाला. हे पहा, तूप आता वितळलं की याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचं.
हे पहा, तूप वितळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा गूळ घालायचा आहे. आपल्याला पाक वगैरे करायचा नाही. आता हे चांगलं गूळ पूर्ण याच्यामध्ये वितळला पाहिजे. पाणी वगैरे काहीही वापरायचं नाही. या तुपामध्ये तो विरघळतो. गॅस मंदच करून ठेवायचा आहे. आता गूळ चांगला वितळूपर्यंत आपण ह्याला हलवायचं आहे. आता हा गूळ वितळू लागलाय तोपर्यंत आपण काय करायचं, ज्या प्लेटमध्ये तुम्हाला हे मिश्रण जे सेट करायचं आहे त्याला आधी तूप लावून ठेवा, कारण हे ज्या वेळेला तयार होतं ते लगेच आपल्याला पसरावं लागतं, नाही तर घट्ट होतं. मी याच्यामध्ये सेट करणार आहे, त्यामुळे ह्याला मी तूप लावून ठेवते. हे पहा, पूर्ण गूळ माझा वितळलेला आहे. याच्यामध्ये एकही गुळाची असे गाठ वगैरे राहिलेली नाही आहे, व्यवस्थित झालेला आहे. आता याच्यामध्ये गॅस बारीकच ठेवायचा. याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं. फास्ट प्रोसेस करा. जर गुळाचं पाक जर पुढे गेला तर तुमची वडी कठीण होऊ शकते. हे असं पूर्ण बारीकच गॅस ठेवायचा आणि हलवायचा. पूर्ण एक जीव होईपर्यंतच फक्त हलवा. झालं. आता गॅस बंद करा, नाहीतर हे जर पुढे गेलं तर मग वडी एकदम कठीण होते. एक जीव झालेला आहे आता चांगला. आता ह्या प्लेटमध्ये आपल्याला हे काढायचं आहे. हे प्लेटमध्ये काढलेलं आहे. आता ह्याला चांगलं सेट सेट करायचं आहे. जरा फास्ट करायचं, कारण हे जसं थंड होईल तसं लगेच हे होतं. आता काय करायचं तुम्हाला सांगते.
मिश्रण घातल्याबरोबर एक मिनिट फक्त हलवायचं, ते लगेच गॅस बारीक करायचा, नाहीतर मग वडी काय होते लगेच म्हणजे असे कठीण होते. हे आपलं आता व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता काय करायचं, पूर्ण प्लेन होण्यासाठी आपल्याला काय करायचं, एका वाटीला थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा एखादी पळी घ्या आणि त्याला व्यवस्थित असं हे करा, म्हणजे प्लेन व्यवस्थित चौबाजूने सारखी होते. आता ह्याच्यावर तुम्ही ड्रायफ्रूट काय असं काजू बदाम किसून वगैरे घालणार असेल तर घालू शकता,
ते असंच आहे काम म्हणजे
पण काही घरात हे असू शकतात नसू शकतात, त्यामुळे हे अगदी सोप्या पद्धतीने हे तुम्ही करू शकता.
ओम. हां. होय.
आता हे गार करायला ठेवायचं आणि थोडंसं गार झालं की मग ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या, नाहीतर पुन्हा हे एकदम गार झाले की व्यवस्थित वड्या कापत नाहीये. एक काय करूया आपण, थोडंसं गार झालं की मग आपण वड्या कापूया याच्या.
चालतं की, काय अडचण नाही.
हे असंच आता सेट केलेलं आहे व्यवस्थित, आपण हे ठेवूया आपण.
एक काम करा सर, हॅलो.
हे पहा, आता हे ठेवायचं, थोडं गार झालं की वड्या कापून घेऊया आपण.
ते पहिला आणा तुम्ही, पाठवतो मी मी डिस्कस करतो.
हे पहा, आता हे अजून थोडंसं गरम आहे, पण तरी पण मी बघितलं, मी थोडंसं हे झाल्यानंतर मी वडी कापून ठेवली होती. आता बघा या ठिकाणी ह्या अशा आपल्या वड्या मी आणखीन थोडं ठेवलं की गार. हे पहा, एकदम स्वादिष्ट लागतात. हे पहा, एकदम हे पहा, एकदम छान झाले आणि खायला पण चांगले. म्हणजे घरात कोण वयस्कर व्यक्ती वगैरे, लहान मुलं, ते अगदी सहज तोंडात घालू शकतात, तोंडात घाल विरघळते. आता या ठिकाणी हे सगळे आपण वड्या असं करून घेतलेलं आहे. फक्त यामध्ये टिप्स एक तुम्हाला सांगते, एकच चमचा तूप घाला. जास्त तूप घातला तर तेलकट होतो, म्हणजे हाताला वडी म्हणजे तूप लागतं, त्यामुळे एकच चमचा घाला. याच्यामध्ये ड्रायफ्रूट तुम्ही बारीक करून घालू शकता, पण भाजून घ्या पहिला आणि त्याच्यामध्ये घाला. असे खूप छान होतात वड्या, बघा स्वादिष्ट झाले ते एकदम आणि लगेच मऊ सुद्धा झाले ते लगेच. अशा पद्धतीनं तुम्हाला मी आज ही उपवासाची बर्फी शिकवलेली आहे, घरात नक्की करून पहा. आणि माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.